सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका शाळा नंबर 7 मध्ये बालवाडी ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सर्वप्रथम माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी शाल आणि झाड देऊन सत्कार केला. महानगरपालिका मुलांना गणवेश देते, मात्र माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने दरवर्षी मुलांना चांगल्या दर्जाचे ट्रॅकसूट आणि गणवेश दिलेत. या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना खाजगी इंग्लिश मीडियम स्कूलप्रमाणे गणवेशाची गुणवत्ता मिळण्यासाठी योगेंद्र थोरात यांच्याकडून हे गणवेश वाटप केले जातात. त्यामुळे शुक्रवारी शाळा नंबर 7 या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते गणवेश देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि पालकांचीही लक्षणीय अशी उपस्थिती होती. शाळा नंबर 7 ही 2022 साली सुरू करण्यात आली, पण या शाळेचा दर्जा चांगला आहे. कमी वेळेत नावलौकिक मिळवल्याने नागरिकांनीही आपली मुले या शाळेत घातली आहेत. तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे कौतुक करत समितदादा कदम यांनी शाळेला जी काही मदत लागेल ती करण्याचे आश्वासन यावेळी दिले. तसेच योगेंद्र थोरात म्हणाले, या ठिकाणी लवकरच सितार वाजवण्याचे क्लासेस देखील मुलांना सुरू करण्यात येणार आहेत. जलतरण तलाव हा देखील मंजूर असून लवकरच त्याचे काम देखील सुरू होणार आहे. तसेच प्रभागातील शाळा नंबर 13 आणि शाळा नंबर 20 या ठिकाणी देखील विद्यार्थी विद्यार्थिनींना वही, दप्तर आणि शालेय साहित्य देखील देण्यात आले. चांगली पिढी घडवणे हे माझे काम आहे, बाकीची पिढी नष्ट करण्याच्या मार्गावर आहेत, अशी टीका देखील यावेळी विरोधकावर योगेंद्र थोरात यांनी केली.
शाळा नंबर 7 दरवर्षीप्रमाणे मुलांना ट्रॅकसूट आणि ज्या प्रकारे इंग्लिश मिडियमची मुलं गणवेश घालून जातात त्याचप्रमाणे आपल्या शाळेतर्फे दरवर्षी गणवेश आणि ट्रॅकसूट दिले जातात. आज जवळजवळ 405 मुलांना ट्रॅकसूट आणि गणवेश वाटप करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या गणवेशाचा खर्च आम्हीच करत असतो, महापालिका कोणत्याही प्रकारे देत नाही. आणि महापालिका जे ड्रेस देते ते मुलांच्या मापाचे नसतात, मुलांना त्याच्यात आपला कॉन्फिडन्स कमी होतो. कारण इंग्लिश स्कूलची मुलं जेव्हा ती मुलं बघतात की त्यांचे हायफाय कपडे, hi fi tracksuit, shoes, buses, तेव्हा मुलांचा कुठं इगो हे होऊ नये म्हणून आम्ही गेली 3 वर्ष मुलांना कपडेही देतोय, चांगलं शिक्षणही देतोय आणि विविध प्रकारचं शिक्षण असतं की याच्यात पाडे असतील 100पर्यंत, 2 हातानं लिहिणं असं. आता मुलांना एक चांगलं ग्राउंड आहे, मागं टर्फ कोर्ट मंजूर झाला आहे, मुलांना लवकरच सितार वादनाचे क्लासेस पण चालू होत आहेत. आणि एक जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग टँक तोही मुलांना या ऑक्टोबर एंडपर्यंत मंजूर होईल. आणि फक्त शाळा नंबर 7च नाही, 13च्या मुलांना ड्रेसेस आणि वह्या आणि आपण दप्तरं दिलेले आहेत. शाळा नंबर 20च्या मुलांना कपडे आणि हे दिलेलं आहे की मुलांचा कॉन्फिडन्स वाढावा, पिढी घडवली पाहिजे. काही जण पिढी खतम करायच्या नादात आहेत, कॅसिनो, जुगार अड्डे असतील, अशा प्रकारच्या व्यवस्था. आज मी मिरज पोलिसांचा आभार मानेन की बरेच मोठ्या प्रमाणात नशाखोरी त्यांनी बंद करत आहेत. तर माझं सर्व नगरसेवकांना, सामाजिक कार्यकर्त्यांना हे आव्हान असेल की आपण एक तर महिलांचा सन्मान केला पाहिजे आणि नवीन पिढीमध्ये आपण जागरूकता निर्माण केली पाहिजे आणि लहान लेकरं जे आपल्या परिसरात आहेत गोरगरिबांची, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताप्रमाणे, आदेशाप्रमाणे त्यांना एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे नगरपालिकांच्या शाळांमध्ये. आणि तेच आम्ही करतोय आणि याचा आम्हाला पूर्ण समाधान.